मी नाही, माझ्या आंटीच आहे.
आणि कुंकू घेतला. आता हे जे तांदूळ आहेत अक्षदा त्या मी रेडी करून घेते. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे तुळशी विवाह आणि प्रत्येक भा भागाप्रमाणे ना नाही का प्रथा परंपरानुसार जो तो या गोष्टी साजरा म्हणजे जो काही सण असतो तो साजरा करत असतो. तर आमच्याकडे पण अशाच काहीशा गोष्टी आहेत. म्हणजे माझ्या आईकडे सिन्नरला आम्ही मनवायचो, पण सिन्नरला कसं मावशी करायच्या वगैरे. आता इकडे कसं थोडं वेगळा. एक मिनटं मी बेडरूममध्ये जाते, कारण हे लोकांनी फार वैताग दिलाय. सकाळ संध्याकाळ ते ठकठक ठकठक चालूच राहतं. हां, काम आलेत बरं का, घराचं काम चालू आहे ते लोकांनी. असो, तर माझ्या आईकडे ना कसं म्हणजे जे आहे तुळशी विवाह कसा लावतात, तर इकडे मी पाहिलं ऐकलं तर बाळकृष्ण ठेवतात, I think Krishna ठेवतात आणि समोर आहे ना तुळशी ठेवतात, म्हणजे त्या दोघांचं लग्न लावतात थोडक्यात. मनवायचे सण वगैरे. पण आता पण आता इकडे ना थोडं वेगळ्या पद्धतीने, म्हणजे कोणी एवढं मनवत नाही आणि थोडं नाही का इकडे थोडासा कॉलनी एरियामध्ये कदाचित असेल. तर म्हटलं काल मी आरूच्या आजींना विचारलं होतं, पण त्या आहे ना काहीतरी कामानिमित्ताने आज बाहेर गे म्हणजे जाणार होत्या आणि गेल्या पण आहेत कदाचित, मला माहीत नाही, कारण सकाळपासून आहे ना पाहुणे होते घरी, त्याच्यामुळे जवळजवळ मी आज तीन साडेतीनला ब्लॉग सुरू केला आणि पाहुणे गेले, भांडे वगैरे सगळं आवरून झालं, ब्लॉग सुरू केला. तर त्या म्हटल्या की जर मी लवकर आले तर आपण करू, पण आता त्या म्हटल्या की तुम्ही बायका वगैरे ज्या काही गलीतल्या आहेत हां हो, तर त्या मिळून सगळ्या मिळून तुम्ही करा असं. तसं मी पण तुम्हाला म्हणजे हे करेल, गाईड करेल कसं काय हे करायचं. तर आरूच्या आजी तर नाही आहेत, पण मग आम्ही सगळ्या ज्या बायका आहोत तर म्हटलं करूया आपण. आता सहसा इकडे कोणी करत नाही, ते म्हटले अगोदर कोणीतरी करायचं, पण मग नाही का ते पण आता एवढं काही म्हणजे कोणी रिस्पॉन्स देत नाही गोष्टींना, तर म्हटलं आपणच करावं बायका मिळून. तर समोर नीलूच्या मम्मी आहेत, त्यांच्याकडे आता थोडं डिस्कस करायला जायचं आहे, कारण माझी अजून प्रॉपर बायकांशी ओळख वगैरे नाही आहे, त्यांची आहे, तर म्हटलं त्यांच्या थ्रू सगळ्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करावं. आता सगळं आवरून घेतलं आहे मी, पा सकाळपासून पाहुणे वगैरे होते. तर आता मी पहिले घेते निकमताईंना, ज्यांना की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, आता पण दिसतील त्या. तर निकमताईंना घेते आणि त्याच्यानंतर नीलूच्या मम्मींना भेटते आणि मग बाकी बायकांशी जे काय आहे ते डिस्कशन होईलच. सो व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. आणि तुमच्याकडे खोपडीचा खोपडी हां सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळशी विवाहाला आमच्याकडे ना खोपडी एकादशी सुद्धा म्हणतात किंवा खोपडीचं लग्न असं सुद्धा म्हटलं जातं. आता प्रत्येक भागाप्रमाणे अगेन वेगळ्या वेगळ्या प्रथा परंपरा असतात, तर असं सुद्धा म्हटलं जातं. आता इकडे मी जर कुणाला म्हटले होते ना की ह्या तारखेला खोपडी का त्या तारखेला, ते म्हणजे खोपडी काय असतं, <laughs> ॲक्च्युली खोपडी हे आमच्याकडेच म्हणतात, त्याच्यामुळे सो असं आता प्रत्येक भागाप्रमाणे असतं. आता तुमच्याकडे कशा पद्धतीने म्हणतात, मनवतात हे सण, तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण अगेन प्रथा परंपरा वेगवेगळ्या असतात, त्याच्याने मला सुद्धा माहिती होईल, माझ्या ज्ञानात अजून भर पडेल. सो चला व्हिडिओ असाच कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओवर आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आवरलं वगैरे आणि मग आले इकडे.
चल.
म्हटलं जा लावलंय हो आतून, उघडता येईल का बघा बरं.
मग रोहिणी का सोडू दे पहिले.
इथून इथून आतून असेल. त्या त्याला ना अजून कळालं नाही आपण चाललं कुठे. तो बघा पुढे रिॲक्शन त्याची कशी असणार आहे, कारण तो निलूच्या मम्मीला घाबरतो म्हणून. आता त्या आलाय तो एक्साइटमेंट मध्ये, पण आता बघा त्याच्यामध्ये गेल्यावर रिॲक्शन.
आणि योगिता ताईचं बाई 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 येते का उघडती का नाही म्हटलं, काही येऊ देते नाही आतमध्ये.
बाईची झोप मोड गेली काय आम्ही.
नाही नाही
जागीच होती मोबाईल.
हा बघा, हा आला आला बघा कसं घाबरायला लागलं.
आली राहते का इथं?
घाबरायला लागला नाही.
घाबरायला म्हणजे
चल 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 रोहिणी इथं बस.
नाही नाही नको नको, काय करूनच आलं, काय नाही काय नाही, बस द्या,
रोहिणी इथं बस, म्हणजे तो इथं बसेल.
नाही काय नाही, इकडे बस.
बस बस आता बस इथं बस.
बस बस.
तुझी झोप मोडून गेली काय आम्ही.
झोप केव्हाची झालेली. अहो तो आता तीनला गेला, जागीच आहे, मी मोबाईलच बघत होते.
हा का, रुद्र गेला का क्लासला?
रुद्र का? हा
पाहिलं ना त्यांनी कृष्ण ठेवलेला होता, कृष्ण कृष्णाचं तुळशीशी लग्न लावलं होतं, आंतरपाठ वगैरे धरला.
हा बालकृष्ण वगैरे छोटा.
परत मी युट्यूबला पाहिलं ना तर मंगलाष्टक पण आहे, म्हणजे सगळं आहे बुवा असं. तर म्हटलं मग करू आपण सगळ्या बायका मिळून, असं मला म्हणायचं होतं. असं बनवून घेते जो तुळशीला लागणार आहे तो, आणि रुद्र आणि मी जाऊन येते वाटल्यास मग गावात ते ऊस घेणार, ऊस घेण्यासाठी नाही का,
हम्म.
चालेल चालेल.
बरं हो.
येशील ना मागे पकडायला, ते राहणार नाही ना कोणी, ते पाय लावता येणार नाही त्याला, मग हातात धरून घेतो असं.
हा मागे पकडायला. हो हो बरं हो. योगिता ताई मी शिरा बनवून घेऊ माहिती चालेल काय का माझ्या घरी येतात?
चालेल. आणि ताईंची दीदी रांगोळी काढून घेईल.
बरं एवढं काही नाही.
हे ना त्याच्या तिथं भाजलेलं बघ निशाण आहे.
हा का, मला तर लय भीती वाटते आरूला.
हो, ते अजून जात नाही चहाचं निशाण. त्याच्यामुळे मी काय करते, पोरं खेळत असले ना
बरोबर आहे ना मग.
चाय के निशान नहीं, वो जड़ल वो दाग जातीच नहीं जल्दी.
जातच नाही.
नहीं जातच नहीं जल्दी.
आता माझा हाताला कुकरचा आहे, लहानपणी कुकरचा चटका लागला होता, जसंच तसंच आहे.
हाँ.
ये पण मला चटके बसले त्या दिवशी दिसताय
मला इतर वेळेस नाही, पण मग लहानपणी बसला होता.
रुद्राचं हे बघ खांद्यावरती आता किती लहान होता तो, नीट पण नव्हता त्यावेळेस.
ते नाही जात येत त्याचं
आता सगळं जे काही डिस्कशन आहे ते झालंय. तर म्हणजे कुठे काय ते करायचंय त्याचं आमचं जागा ठरवण्यासाठी सगळ्या खाली आलेलो आहोत. डिस्कशन भरपूर लॉंग चाललं, त्याच्यामुळे चला आता कुठे करायचं नेमकं, इथे करायचं का
येईल नाही
अगं इथं कर रोहिणी इकडं.
मग कुठे, इथे करायचं का? हा ठीक आहे, ते मोठंच येईल नाही का ऊस वगैरे, मोकळी म्हणजे नाही का सगळे मावले पाहिजेत असं.
अरे तिकडं बाय काय पडतं इकडे.
म्हणजे ते येऊन
हम्म ठीक आहे, जागा पण बऱ्यापैकी मोठी.
इकडे साईडला असं हे करू, इथं मधी वगैरे, हां मधी नाही तर मग साईडला असं मांडू.
हे बघ इथं करू, मग असं सगळे उभे राहतील गोल.
हम्म ठीक आहे, चालेल ना. पाट चौरंग कुणाकडे? चौरंग लागणार.
चौरंग नाही रोहिणी माझ्याकडे पा भरपूर आले ग रोहिणी.
किती छान आले ना, बरं झालं आज तरी द्या गुलाबाला आहेत. आमच्या इथले तर सगळे तोडले सकाळीच कोणी.
अगं हे बिना काट्याचं गुलाब दिसतंय मला.
नाही ना, असं नसतं अहो, गुलाबाला असतात ना काटे. किती मस्त फुलं आहेत, फुलं भेटली आज आमच्या इथं. बघते अजून एक दोन भेटलेत तर. अरे थांबा. तर आता चला, आमचं सगळं जे आहे डिस्कशन वगैरे सगळं झालेलं आहे, जे काही तुलसी विवाहाबद्दलचं आहे. त्याच्यानंतर जागा वगैरे क्लीन केली आणि प्रत्येकाला ना अशी सगळी कामं वाटून घेतली. म्हटलं नको एकावरच लोड, आणि कसं सगळ्यांनी आणलं ना, मिळून जुळून केलं की बरं वाटतं जरा. असं नाही की एकाने केलं तर तसं एकाने केलं तर काही वाटत नाही, पण सगळ्यांनी जर केलं मिळून वगैरे तर ते पण बरं वाटतं आणि समोरच्याला समाधा समाधानी वाटतं आणि आपल्यालाही वाटतं. त्याच्यामुळे म्हटलं कुणालाही रागरोस नको म्हणून प्रत्येकाला वस्तू आम्ही वाटून घेतल्या. कोणी काय आणायचं काय जाऊ दे, खा काय नाही होत, त्याचं चालू आहे तिकडे नाश्ता करायचा संध्याकाळचा. तर प्रत्येकाला कामं जी आहे ती वाटून दिली. तर एकाने प्रसाद आणायचा, एकाने तुळशी आणायची आणि चौरंग पाट वगैरे जे काय आहे ते आणायचं, रांगोळी वगैरे काढायची, असे प्रत्येकाला जे काही कामं आहे ती वाटून घेतली. तर आता प्रसादामध्ये आमचं दोन प्रकारचे प्रसाद ठरले, जे की आम्ही तुळशी मातेला देणार आहोत तो प्रसाद, आणि त्याच्यानंतर सगळ्या जिथे आलेले असतील त्यांच्यासाठीचा प्रसाद. जर इतर लोक आहेत त्यांच्यासाठी ना आम्ही शिराचा जो प्रसाद असतो गोड तोच ठेवलाय, आणि तुळशी मातेसाठी जो काही प्रसाद आहे तो मी बनवून घेते म्हटलं, कारण तो सगळ्यांना होणार नाही. त्याच्यामुळे म्हटलं तुळशी मातेसाठीचा जो प्रसाद आहे तो वेगळा बनवू आणि इतरांना वाटण्यासाठी, कारण जास्त जण वगैरे असतील त्याच्यामुळे म्हटलं. आणि चला आता माझ्याजवळ आहे तुळशीचा जो काही प्रसाद आहे, तुळशी मातेला जो काही ठेवायचा आहे प्रसाद तो बनवून घेते. आता मला आमच्याकडे प्रसाद वगैरे काय ठेवायचे मला ते नेमकं आठवत नाही आहे, त्याच्यामुळे मी यूट्यूबवर सर्च केलं आणि त्या पद्धतीने मी आता करते. तर कदाचित तुमच्याकडे कशा पद्धतीने प्रसाद वगैरे बनवतात ते पण मला कमेंट करून सांगा. तर मला वगैरे माहिती नाही, यूट्यूबवर पाहिले त्या पद्धतीने मी बनवते. आणि चला आता कसं काय बनवते ते पण तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्यात जर काही मिस्टेक वगैरे झाले असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा, कारण याच्या अगोदर मी प्रसाद वगैरे बनवलेला नाही. त्याच्यानंतर चला जे काय होतं ते पण शेअर करते, व्हिडिओ बघत राहा कंटिन्युअसली. तर आता चला प्रसाद बनवण्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे ते सांगते. तर सगळ्यात पहिले ना मी गूळ घेतलेला आहे, तर याला याच्यामध्ये टाकते. नंतर घेतलेला आहे थोडंसं खोबरं, नंतर घेतलेलं आहे थोडंसं पोहे. आता हे जे सगळं मी सामान घेतलेलं आहे तो मी सगळं समप्रमाणात घेतलेलं आहे, म्हणजे सगळंच एका वाटीने घेतलेलं आहे. एक वाटी पोहे, एक वाटी गूळ, एक वाटी खोबरं. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकते थोडीशी वेलची पूड. छान एकजीव करायचे.
तर छान एकजीव करून घेते. गूळ जो आहे तो आहे ना मी किसूनच घेतला, कारण म्हटलं याच्यात तो म्हणजे विरघळेल नाही विरघळेल, त्याच्यामुळे मी किसूनच घेतला. तर चला आता याला छान मिक्स करून घेते. तर आता आहे ना हे बघा, याला आहे ना मी छान एकजीव करून घेतलंय. आणि जे पोहे होतं ते मी सांगायचं विसरले, पोहे ना मी नॉर्मल धुवून घेतलेलं होतं, त्याच्यानंतर ते याच्यामध्ये टाकलं होतं. आणि हे बघा याला आहे ना असं थोडा ओलसरपणा आलाय. तर येस, हे आपलं जे आहे गूळ म्हणजे थोडा झाला नाही बट ओके, हो हो देते. तर येस, आपला जो प्रसाद आहे तो असा रेडी झालेला आहे. आणि चला आता तर आता चला प्रसाद वगैरे मी बनवून घेतला आहे. त्याच्यानंतर आता गावात जायचं आहे. जे की बघा नाही का असं चौरंग म्हणजे तुळशी ठेवतात, चौरंग तुळशीचा म्हणजे बघा चौरंग ठेवतात, चौरंगावरची तु तुळशी ठेवतात. तर चौरंगाच्या आजूबाजूने ना आमच्याकडे ऊस लावतात. आता इतर ठिकाणी मला माहिती नाही पण ऊस वगैरे लावतात आणि त्याला आहे ना असं वरून झोपडीसारखं बनवतात. आता ते तुम्हाला दिसेलच, तर त्यालाच आमच्याकडे ना खोपडी म्हणतात. तर ते ऊस वगैरे जे आहे ते घ्यायसाठी जायचं आहे. त्याच्यामुळे आणि तिकडनं आल्यानंतर म्हटलं तयारी करेल, कारण देवाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे म्हटलं ऑब्व्हियसली साडी तर घालावीच लागेल. सगळ्या बायका वगैरे मस्तपैकी साडी वगैरे घालणार आहेत. म्हटलं आता तिकडनं आल्यानंतरच तयारी करेल. आरूची करून दिली आणि आरूच्या आजी नसल्यामुळे आज मला त्याला काही सोडता येणार नाही, कारण इतरांजवळ तो थांबतच नाही, त्याच्यामुळे त्याला पण घेऊन जावं लागेल. आणि रुद्रला घेऊन चालली आहे मी सोबत, कारण ऊस वगैरे पकडण्यासाठी कोणी नाही आहे, त्याच्यामुळे रुद्रला घेऊन चालली आहे. आणि तिकडनं आल्यानंतर मी काय जे साडी वगैरे आहे ते वेअर करेल म्हटलं. सो चला आता रुद्रला घेऊन ऊस वगैरे घेऊन येते. चला तर आता चला घरी आले, त्याच्यानंतर साडी वगैरे वेअर करून घेतली. बाजारात आम्ही खूप फिरलो पण मग आम्हाला ऊस भेटलेच नाही. रुद्र मी आरू तिघंजण गेलो होतो, खूप शोधलं पण भेटलंच नाही. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, नेक्स्ट टाईम अजून चांगले आपण प्रिपरेशन करू, ह्यावेळेस साधं भोळं जसं जमेल तसं करू. तर चला प्रसाद वगैरे बनवून घेतलाय. त्याच्यानंतर सगळ्यांना आम्ही वाटलेलं होतं की कोणी काय आणायचं सगळ्यांनी, तर इथे मी घेऊन जाते बांगड्या आणि मंगळसूत्र. तर बघू आता बाकीच्यांची काय तयारी झाली. त्याच्यानंतर ही फुलं सुद्धा आणलेली होती, नाही का, आता मगाच तुम्ही व्हिडिओ पाहिला होता, फुलं आणलेली होती गुलाबाची. तर आता बघू त्याचं माळा बनवता आली तर माळा बनवू, नाहीतर मग साईडला आजूबाजूला तिथे सजवून देऊ तुळशीच्या बाजूला. तर चला आता बाकीच्यांचं काय काय रेडी झालेलं आहे ते बघून घेऊ.
खूप छान रांगोळी काढली बाळा तू. पण मग इथे झालं काय ना इश्यू, नेमकं लाईटच नाहीये. होल्डर आहे, आता बघू चालू असेल तर मग मी ना घरून लाईट आणते आणि लाईट आणते, लाईट लाईट घेऊन येते. खूप छान रांगोळी काढली बाळा, खूप मस्त वाटते, छान.
झाली का तयारी?
जास्त टाकला.
अरे वा, पडला आले आले असं वाटतंय बरं का ताईंची साडी. खरंच मी ना सिम्पलच घातली, कारण आरू दिवसभराचा चिडचिड, सर्दी, त्याच्यामुळे मी जी आपल्याला इझी वाटते तीच घातली. निकम ताईंची साडी पण बाय the way तुम्हाला निकम ताई दाखवायच्या होत्या. या आहेत निकम ताई आणि या आहेत नीलूच्या मम्मी.
हाय.
आमच्यामध्ये आ- आरूच्या आजीच मिस करतोय आम्ही फक्त.
हाय. हाय.
आरूच्या आजींना मिस करतोय नाही का, त्याच नाहीये फक्त.
हो.
मस्त.
तिला
तर रोहिणी काय याच्यात?
आ, त्याच्यात मी प्रसाद बनवून आणलाय. त्याच्यानंतर फुलं छान मस्त वाटतंय साडी वगैरे एकदम भारी दिसतंय बरं का,
अयो, खूपच मोठी.
मग
तिला धूप काढायला लावलं आंटीने बाय.
लय मस्त छान एकदम भारी.
जाऊ दे ना.
ताई तिकडे प्रसाद बनवताय, जो की मी तुम्हाला मगाशी म्हटले होते रव्याचा प्रसाद बनवताय. आणि मी अं, जे काय तुळशीसाठी प्रसाद बनवून आणलेला होता तो आणलाय.
बापरे, छान आहे, फुलं पण छान आहे.
हो अहो त्याचं आहे ना अं, हे बनवायचंय हार, नाही तर मग म्हटलं तुळशीच्या आजूबाजूला पण सजवून घेऊ.
आजूबाजूला ठेव रोहिणी, सा हार नको बनवू.
ठेवू का? ऐका ना, आता खालून आले तेव्हा आहे ना अं, हे पाहिलं मी.
हे पण छान आहे बघा आता, ही गंठन मस्त आहे.
हो हा म्हटलं मग तिथं घालायला नाही
छान आहे.
तिथं दाखवते ना.
का तुळशीला.
हो हो, मस्त.
हा सिन्नरला असतानाच घेतलं होतं ते मी.
रोहिणी व्हिडिओ देतो ग मला, व्हिडिओ देतो म्हटलं.
हा हो हो छान आहे नाही?
हो छान आहे.
हम्म. तर खाली नाही येताना पाहिलं मग तिथं होल्डर चालू आहे का होते, लाईट लावून घेऊ.
हम्म, तिथं
ते दीदीने रांगोळी वगैरे काढली तिथं.
हा ना, मी तिला सांगले, तेच मी तिला थांब म्हणले होते.
मला ते लई कसं तरी वाटतंय. हम्म, चला मदत करा.
ऐक ना मग रोहिणी, काय करायचं, कुठं करायचं या.
हा हा अं, मला आहे ना येताना सोनवणे ताई भेटल्या, त्या म्हटल्या की म्हणे आमच्या अपार्टमेंट मध्ये करू म्हणजे, पण मग त्या पोराने रांगोळी काढल्यावर मला लई कसं तरी वाटतंय ते
मी तुला बोलणार होती ते.
छान
नको सांगू,
पुसून.
काढली का?
नको सांगू.
हा
तिने बास केली का?
काय माहिती, ऑलमोस्ट झाली रांगोळी काढून.
काढून गेली, काढून गेली पा.
आता तिथं होल्डरच चालू नाही, मी लाईट आणला असता घरून.
अं,
माझ्याकडे एक्स्ट्रा लाईट आहे तो आणला असता मी, पण मग होल्डर चालू नाहीत ना.
माझ्याकडे हे ना बल्ब ना माझ्याकडे पण आहे अगं.
होल्डर मग आता तुम्ही बंदच राहा. तर मी ना घरून अ, तांदूळ अ, येताना विसरले, कारण माझ्याकडे होतं तांदूळ, म्हणजे नाही का ते अक्षतेचे तांदूळ असतात लाल पिवळे, ते आणायचे होते पण विसरलेच मी. आणि आता आरूला मी घरी टाकून आले त्याच्या पप्पांकडे, कारण चिडचिड त्याची खूप चालू झाली होती. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं सांभाळ, आणि बरं झालं लवकर आले ते, कारण मला त्याचं थोडं टेन्शन पडलेलं होतं. तर अ, त्याच्यामुळे म्हटलं आता मी तर काही घरी जाऊ शकत नाही, कारण घ- घरी गेले म्हटल्यावर तोही मागे लागेल आणि मग ती सगळी चिडचिड होते. त्याच्यामुळे ताईंकडूनच तांदूळ घेतले, हळद आणि अ, कुंकू घेतला. आता हे जे तांदूळ आहेत अ, अक्षदा, त्या मी रेडी करून घेते. तर मी इथे ना दोन भाग करून घेतले. अ,
इकडे बघा, तुम्हाला आता थांबा नंतरच दाखवते. एका साईडला तांदळाचे दोन भाग केले, एका ताटामध्येच आहेत. एका साईडला आहेत तां म्हणजे एका साईडला मी पिवळे हळदीचे बनवते, एका साईडला ता कुंकूचे बनवून घेते.
मनुके नेमके पोराने संपून टाकले ते हे नव्हतं. हा, हे लय आंबट लागत काही लागत मागे.
सो चला तर बनवून घेते. तिकडे ताईन ते बनवत आहेत शिरा. तर आता ना हे बघा, इकडे मी हे पिवळे तांदूळ बनवून घेतले हळदीचे, त्याच्यानंतर इकडे रेड.
काही वेलची पूड नाही टाकली का?
नाही टाकणार.
आता हे सगळं थोडं मिक्स करते.
इलायची टाकली ना, सगळं आपलं इलायची पूड जाऊ द्या मग.
आता मी काय केलं ना, थोडं कुंकू घेतला, थोडंसं पाणी घेतलं, त्याच्यानंतर हे सगळं एका याच्यात करून घेतलं.
सगळं देते ना टाकून वरून, म्हणजे त्याचा स्वाद येईल.
एकदम नॉर्मल पाणी घेतलं जेणेकरून ते तांदळांना लागेल.
हम्म?
हळद पण थोडीशी घेतली होती, सेम जसं सांगितलं. आता या दोघांना मिक्स करते आणि रेडी आहेत आपल्या अशा पद्धतीने अक्षदा.
केळ जर टाकलं असतं रोहिणी, सांगते तसं मग याच्यातच कुस करून टाकून दिलं असतं, पण त्याचं
हा इथं केळ आहे.
एवढ्या पुऱ्या होतील, पुऱ्या होतील कदाचित.
टाकू का? तिला विचार का ग, हे केळ टाकू का याच्यात कुस करून?
हा थोडं टाका एकदम. किती मला बघू द्या पहिले.
अगं ते बा एवढंस केळ आहे हे पा.
एक टाका, एक एक टाका एक, हा कुच करून टाका एक. खूप छान अशी टेस्ट येते त्याच्याने.
हो, के प्रसादाला केळ, शिऱ्याला केळ टाकतात रोहिणी.
हम्म
पण टाकू का अजून?
चला चला आता मी अक्षदा बनवून घेतल्या आणि या दोघांचं चालू इकडे प्रसाद बनवायचं.
अजून टाकू त्याची चव आपल्याला घेता येणार नाही ना ताई, नुसतं टाकू का?
बाय the way मी प्रसादामध्ये आता त्यांना केळं टाकायला लावलं.
बघा तुम्हाला काय वाटतं.
प्रसादामध्ये जर थोडं केळं टाकलं ना तर त्याच्याने जे ब्राह्मण लोक बनवतात का किंवा सत्यनारायणचा प्रसाद असतो सेम तसाच आपला प्रसाद होत असतो किंवा टेस्ट टेस्ट येत असते त्याची. सो बघा आता इकडे मस्तपैकी बनवून घेत आहेत या दोघी इकडे. खरंच मी तर खरंच आरुष आजींना खूप मिस करते. हो ना, प्रत्येक वेळ नाही
आम्ही सगळेच करतोय.
हो ना, सगळंच होतंय.
प्रत्येक वेळेस असायच्या त्या आणि नेमकं आजच नाहीये, बट असं काही प्रॉब्लेम नाही.
काय करू का मी?
हे किती घेतलं होतं तुम्ही? काय रवा किती घेतला होता?
अर्धा किलोच्या म्हणजे आसपास होता तो रवा.
पाऊण किलो.
हो, पाऊण किलो होता.
ओके.
त्याच्यामध्ये तूप पण त्याला म्हणजे जेवढं बसेल त्याच्यात तेवढं होतं.
हा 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 ओके.
त्याच्यानंतर साखर पण बऱ्यापैकी होती, त्याला जेवढी लागेल तेवढी. त्याच्यानंतर केळं होतं.
हा हा आणि ड्राय फ्रूट सुद्धा टाकलेले आहेत त्याच्यामध्ये.
ह्या सगळ्या जिन्नस हे सगळे एकत्र करून आणि ड्राय फ्रूट पण बऱ्या प्रमाणात टाकले आहेत भरपूरच. हे सगळं एकत्र करून योगिताताई बनवता आहेत शिरा.
हो
असं आमचं तुळशीच्या लग्नाचं जे एकंदरीत आहे नियोजन, ते नियोजन चालू आहे.
सगळं जे घाट घातलेला आहे आम्ही आज. तर चला तिकडच्या अपार्टमेंटमध्ये ना आम्ही काही केलं नाही कारण तिकडे लाईटच नव्हता. पण आता काय करणार, त्या दिदीने रांगोळी वगैरे काढली. आम्ही लाईटचा खूप जुगाड लावण्याचा प्रयत्न केला पण मग काय झालंच नाही. तर लाईट वगैरे अंधार आहेच, तर म्हटलं आता इकडे समोरच्या अपार्टमेंटमध्ये लाईट वगैरे आहे प्रॉपर. तर आता फक्त इथे थोडं झाडून घेतो आणि त्याच्यानंतर मग इथे जो काय मांडणी आहे मांडणी आहे ती करून घेतो. ताई तुळस कुठली घ्यायची हो? ताई सेटअप झाला पण तुळसचा आमच्याकडे इश्यू झाला होता, त्याच्यामुळे आरूच्या आजींकडे गेलो होतो, जायचं आहे तुळस घेण्यासाठी. पण बघू आता त्या घरीच नाहीये, पण जसं जमेल तसं. आता आरूच्या आजींचा तुळसचा बघा काय किस्सा झालाय नेमकं.
कसं उचल शिरोहिणी,
आता
उचल जाते ना ती.
तुळस आहे आरूच्या आजींची, पण आता ती पूर्ण एवढी मोठी आहे.
हा, उचलून पाहते मी.
नाही हो नाही, जॉईंट आहे ताई ती. <laughs> जॉईंट आहे ताई, ताई जॉईंट आहे ते, जॉईंट आहे पूर्ण जॉईंट आहे ना ते.
बड्डे थोडे आणले.
नाही,
चल म्हणे खुश झाली, माझा पैसे नाही म्हणे, माझा फोन पे टाकले. हे माहिती मला बड्डेचे नव्हते ते.
अशी अशी मध्ये
आबूची मम्मी बड्डे
रोहिणी ते पुढं.
हे का?
आता बाळकृष्ण राहिला असेल ना?
हा,
बाळकृष्ण.
मी काय केलं? आणि मग हे ताई नाही का राहिल्या त्या वरच्या ताई, सोनवणे ताई, त्यांना.
त्यांच्या इथून बाळकृष्ण आण.
हा, आणि एक पाट राहिला ना बाळकृष्णासाठीचा.
का ग, इथेच ठेवू ना असे?
हा.
हे पाहुणे काढून ठेवलं.
हा, घ्या ना, काढा ना.
आणते का आमच्याकडून?
ए रिया, रिया इकडे ये ना.
जा आणते का दीदीकडून आण, गुड्डू. काय?
जाते मी, चलो मी जाते.
बाळकृष्ण आणि प- पाट आहे का तुमच्या इथं?
आणि
पाट वरती ठेवेल. बालदादाकडे आहे का ग काढे?
काय
पाट? हा, काढेल.
नॉर्मल पाट पण चालेल आणि त्याच्यावर आहे ना असं काहीतरी असं खाली नाही.
रुदू कुठे पकड मग असं कुठं म्हणते, चला ना सगळ्या लेडीज हॉटेलला, काय होते ते होते सगळ्या मिळून.
चला मग, काय प्रॉब्लेम नाही.
स्वयंपाक केलाय का मी? आज स्वयंपाक वाया जाईल. ए, उद्या गुरुवार आहे का पण? ऐक ना, मी पण बटाटे उकडलेले. तू फ्रीज मध्ये ठेवशील?
<laughs>
तू पण फ्रीज मध्ये ठेवशील ना माझं? आमचं शिळं कोण खाईल? मी उद्या गुरुवार उपास झाल्यावर का शिळं डब्यात दिलं?
ताई, बाकीचे फुलं राहून दिले असते इकडं साईड. हा, हे बघ, माझ्या हातात होते, राहून द्या, काय नाही.
राहू देऊ तीन.
हा, आहे माझ्या हातात. हे टाकू ना तिथे रांगोळीमध्ये.
ए, मला कसं काढायचं सांगा ना.
तो आता काय करायचं? ठेवून द्या मग, चालेल. हे बघा, हा पण आहे. हा कुणाचा आहे?
जरा हा माझा आहे, हा माझा आहे.
ताईंचा आहे ना?
तुमचा आहे ना? लक्ष राहून द्या बरं का.
मग लग्न लावायला मग पुढं ठेवायला लागेलच ना.
समोरासमोर राहतील ना ते असं, आणि मध्ये अंतरपाट वगैरे पकडायचा असं.
मग पाट इथे ठेवावं लागेल. त्यांचं जस्ट लग्न झालेलं आहे म्हणून त्यांना सगळं लक्षात आहे.
हा, समोर पाट ठेवायचं. अं, नाही हो, तसं काय नाही बरं का, पाच वर्ष झाली आहेत.
काय झालं का? हे असं नसतं बाळा.
एवढी सांगितलं.
सगळ्या साडी देवत
ताईंनी मस्त रांगोळी काढली बरं का. हे माझं थोडं चिंकवल्यासारखं झालं, कारण मला एवढी जमत नाही रांगोळी. मस्त काढली खरं.
आज मस्त सगळ्या साडी घालून होत्या. मस्त चांगली हे केल्या.
ओढणी आणा ना, ओढणी.
जॉबला नाही आज. आता आजच गेली.
लय मोठी नाही होणार तुळशी एवढी. काय घडी घाला, डबल घडी.
ऐ, छोटी क- घडी करावी लागेल रोहिणी तुला.
अशी आडवी, अशी आडवी. पण मग तिचं वजन लय अहो, ती तुळशी येऊ.
नाही अजून, नाही नाही अजून कर.
अहो, अशी येईल ना ती पांघरावाय सारखी.
अगं पण ते खाली येऊन
त्रिकोणी घडी
ते ताई अं, करायला सांग ना त्यांना, मग ते करतील.
आणि आता कशी टाकायची?
अगं त्रिकोणी कर रोहिणी.
घ्या बरं, कशी टाकायची आता
टाकायचं वेगळं
ते बॅलन्स नाही घेणार रोहिणी.
हा ठीक आहे, चालेल ना. असं आलं चालेल. अहो ते ना छोटे असल्यामुळे ते राहतच नव्हतं त्याच्यावर.
इतने छोटे लेके आओ.
जाऊ दे, जाऊ दे, झालंय आता.
हे आहे का ग?
जाऊ दे आता, राहून दे. झालंय झालंय.
आणखी एक
गाडी आहे का?
इथे एक
याच्या वेळेस
कोजागिरी पौर्णिमेला माणसं बोललं नाही घेतलं दूध.
हा. नको अबोली अबोली.
शांती पाठीमागे उभी राहा.
मोबाईल कुणाचा तरी एक घ्या मंगल अष्टकसाठी.
उधर बाई माझं आहे माझं. उधर बाई.
चला सुरू कर.
चला थांबा ना.
सगळ्यांना नाही लावलं का हळदी कुंकू? नाही लावलं तुम्ही? जर बाई.
आणि
खूप छान कार्यक्रम.
तू काढ.
एवढे वेळ थांबल्या असत्या नाही, एवढ्या वेळ थांबल्या असत्या का?
लग्नाला एवढं भांडत
किती दोन दोन घंटे लागले मग लाट लाट नको का बरं का?
मोबाईल मोबाईल नाही.
आता पुढच्या वेळेस ए, कोणाचं नेट नाही ए, पाठीमागे सरका.
छोटा कर. ते बाजूला कर.
थांबा ना पाच मिनिटं, ती येते ना.
थांब.
ओय, माझ्या कानात टाकलं. असंच टाकलं सगळं. दे ना. मला दे.
सावधान. दर रुद्र, रुद्र, रुद्र जवळ दे ना बाळा. मी नाही, माझ्या आंटीच आहे.
एक्सपिरियन्स आहे काकूनला. ए अरे गप ना, काय तू एवढं लक्ष लाव. तू दोनदा वाजव, मी एकदा वाजव.
चल इकडे.
मी पण. हा, तू पण सगळे. अरे बापरे. ए, ऐक ना, तुझी गाडी आहे.
हुशार आहे.
झालं ना?
किती करता?
तुझी बारी.
चला सावधान, बंद करा, वाजवा ना तू.
कोणी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
कोणीही प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका बर का.
घेतल्याशिवाय कृपया कोणी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. सर्वांनी जो प्रसाद दिला जाईल तो हात पुढे करून घ्यावा.
मला वाटलं तुम्ही खाऊ घालता.
तसं तुम्ही म्हणत असता तर ते
लग्नाचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे.
हो हो
कृपया सगळ्यांनी जेवल्याशिवाय घरी जाऊ नये.
ताईच्या घरी चला सगळे, चला ताईच्या घरी चला.
पत्रिका अगोदर छापा, म्हणजे सगळ्यांना अगोदरच कळत जाईल बरं का.
हा हो, प्रसाद घ्या ना निकम ताई, प्रसाद.
माझ कळतच नाही कोणते. पहिल्यांदा
ते ठेवलं होतं ना रोहिणी?
हे हे बघा, हे इथे आहे. हा, ते ना अक्षदा हे होत होत्या म्हणून मी ते साईडला ठेवलं होतं.
हा, बरोबर आहे.
काय द्या ना, द्या ना. हिच्यात टाकलं का थोडं प्लेटमध्ये टाका.
थोडस टाकले.
काहीच नाही. हे तुझ्या डोक्याला कसं लाव. बोल.
काय गं म्हणजे
हे बघ तुझा
झालं झालं, दोनच
लागला का पण माझ्या?
खाऊ घालायची सोय झाली.
हा बघा टाकतोय अक्षदा.
पातीला धरणार आहे का खाऊ घालणार आहे?
आता असंच घेते ना, असंच टाकते आता तोंडात.
हा सोडून पाच लक्षात ठेवा.
या ना, ऐका ना, ऐका ना सगळे वराडी मंडळी इकडे बघा, आपल्यामध्ये कोण मिस मिसिंग आहे?
सेल्फी घेण्यात येत आहे जरा इकडे बघा.
बांगरताई.
सगळ्यांनी म्हणायचं बांगरताई मिस you. बोला बांगरताई.
चलते हो पण आम्ही थांबा.
हा बोला बांगरताई, बांगरताई.
Miss you, miss you.
सगळ्यांनी ना थोडं थोडं वाटून घ्या बरं का, म्हणजे कसं जास्त हे नाही होणार.
घ्या हो सगळ्यांना ज्याला लागेल त्यांना.
हे बघा सगळ्यांनी ना थोडं थोडं घेऊन जा, म्हणजे कसं एकावर जास्त हे होणार नाही.
वाटीत
ते वाट्यांचं आहो सगळं घाई घाईत झालं, त्याच्यामुळे नेक्स्ट टाइम अजून चांगलं याच्या पद्धतीने बनवू आपण.
तुम्हाला घ्या.
पाट वगैरे नेला का तो पाट?
कुठे नाही पाठ नाही त्यांनी, मीच नेते त्यांना जाता येत.
हा नेता ना, बरं चालेल. तर चला छान कार्यक्रम वगैरे आटोपला, घरी आले, स्वयंपाक केला, जेवण वगैरे झाले आणि सगळं आवरलंय. <laughs> छान, म्हणजे आज थोडं थकलेले होते पण तरी खूप छान वाटलं. आणि असे सण वगैरे करायला ना एक वेगळीच एनर्जी येते पण खर खरंच बरं का. तर छान वाटलं वगैरे, सगळ्या बायका जमल्यात. आणि खरं सांगायचं झालं तर अचानक ठरलं. मग व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये म्हटली होती, आरूच्या आजींना विचारलं होतं, त्या बाहेर म्हणजे जाणार होत्या, त्याच्यामुळे माझं कुठेतरी डगमगत होतं मन की म्हटलं करावं की नाही, सगळ्या बायका येतील की नाही, कारण मी पण नवीन आहे, माझी एवढी ओळख वगैरे नाही. त्याच्यामुळे म्हटलं आरूच्या आजींच्या नाही का बरोबर त्यांच्या याच्याने होईल, पण मग त्या नेमका गेल्या होत्या, म्हणजे जाणार होत्या, त्याच्यामुळे थोडं हे. पण मग नंतर परत आमचा प्लॅन ठरला की नीलूच्या मम्मींना वगैरे विचारून म्हणजे नाही का सगळ्या बायकांना बसवून वगैरे की करायचं का, सगळ्यांचा सल्ला वगैरे घेऊन म्हटलं करू. तर त्यातल्या बाकी बायका होत्या, बाकीच्या पूजेला आल्या, पण ऐन वेळेला खरंच खूप छान कार्यक्रम झाला आणि सगळ्या बायका आल्या. तर सगळ्यांना मी मनापासून thank you म्हणते आणि खरंच खूप छान पूजा वगैरे पार पडली. आता याच्यामध्ये नाही का आमचं पहिल्या वेळेस सगळा हा जो कार्यक्रम आहे तो केला, तर याच्यामध्ये जर काही मिस्टेक्स वगैरे झाल्या असतील तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि देवाकडे पण मी म्हटले की आमचं साधं भोळं जी काय आम्ही पूजा अर्चा केली ती स्वीकार करा. नंतर नेक्स्ट टाइम जे आहे ते आम्ही अजून म्हणजे चांगलं बेटर करण्याचा प्रयत्न करू, कारण व्यक्ती अनुभवातून शिकत असतो. त्याच्यामुळे चला आजचा दिवस वगैरे तर खूप छान गेला. आणि चला आजचा जो ब्लॉग आहे तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथे सेंड करते. भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चला बाय बाय. आरूचा गोंधळ चालू आहे तिकडे, बाय बाय.